नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजपासून आपण पुढे होणाऱ्या पोलीस भरतीसाठी म्हणजेच 2025 मध्ये होणाऱ्या महापोलीस भरतीसाठी सराव प्रश्नोत्तरांची एक सिरीज सुरू करत आहोत, ज्यामध्ये आपण आज मराठी व्याकरण आणि अंकगणित आणि बुद्धिमत्ता या विषयांचे महत्त्वाचे 50 प्रश्न पाहणार आहोत. तर त्यामुळे जर तुम्ही पुढील भरतीसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आहे तो पुणे कारागृह पोलीस भरतीसाठी देखील अत्यंत उपयोगी राहील. त्यामुळे जे विद्यार्थी पुणे कारागृह पोलीस भरतीसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासोबत आणि पुढे होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तसेच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहून सराव करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना.
प्रश्न क्रमांक 1 पहा, भाजी भाकरी हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? आता मित्रांनो, भाजी भाकरीचा विग्रह कसा होतो? भाजी भाकरी आणि इतर पदार्थ. म्हणजे मित्रांनो, ज्या सामासिक शब्दामध्ये सामासिक शब्दातील पदांव्यतिरिक्त इतर शब्दांचा देखील अंतर्भाव असतो, ठीक आहे, म्हणजे इतर पदार्थांचा अंतर्भाव असतो, तर त्यावेळी काय म्हणायचं त्या ठिकाणी समाहार द्वंद्व समास आहे, ठीक आहे, कारण त्यामध्ये इतर पदार्थ सामावलेले असतात. आपण फक्त भाजी भाकरी म्हणालो की भाजी भाकरी खाणार नाही, त्यासोबत भात असेल किंवा इतर काही पदार्थ असतील हे त्याच्यामध्ये येतील, म्हणजेच हा काय समाहार द्वंद्व समासाचं उदाहरण आहे. पर्याय डी आपलं उत्तर आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, इतर पर्यायाबद्दल पहा, इतरेतर द्वंद्व समास कधी असतो? तर जेव्हा एका सामासिक शब्दाचा विग्रह होताना तो आणि किंवा व ने जोडला जातो तेव्हा त्याला काय म्हणायचं? इतरेतर द्वंद्व समास. आणि वैकल्पिक द्वंद्व म्हणजे काय? तर जेव्हा विग्रह होताना किंवा या शब्दानं जोडलं जाईल, या उभयान्वयी अव्ययानं जोडलं जाईल तेव्हा काय म्हणायचं? वैकल्पिक द्वंद्व. प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी अंशाभ्यस्त शब्द कोणता? आता मित्रांनो, अभ्यस्त शब्द म्हणजे काय असतं की एखादा शब्द तयार होताना त्यामध्ये काही शब्दांची किंवा अक्षरांची पुनरावृत्ती झालेली असते, तेव्हा त्याला काय म्हणायचं? अभ्यस्त शब्द. आणि मग मित्रांनो, त्याचे 3 प्रकार पडतात, पूर्णाभ्यस्त, अंशाभ्यस्त आणि अनुकरणवाचक. तर मित्रांनो, पूर्णाभ्यस्त म्हणजे काय? तर पूर्ण शब्द आहे असा रिपीट झालेला असतो. अंशाभ्यस्त शब्द म्हणजे काय? तर त्यामध्ये त्या शब्दातील काही अक्षर बदललेले असतात, बाकी शब्द रिपीट झालेला असतो. आणि अनुकरणवाचक शब्द म्हणजे काय? तर मित्रांनो, जेव्हा अभ्यस्त शब्दातून आवाज व्यक्त होत असतो म्हणजे काय, तो ध्वनिदर्शक असतो, तेव्हा त्याला काय म्हणायचं? अनुकरणवाचक अभ्यस्त शब्द म्हणायचं, ठीक आहे. मग या ठिकाणी मित्रांनो, जे जे पूर्णाभ्यस्त, समोरासमोर पूर्णाभ्यस्त, तुकडे तुकडे पूर्णाभ्यस्त. तर मित्रांनो, डावपेच हा शब्द असा आहे जो अंशाभ्यस्त आहे, म्हणून आपलं उत्तर काय? पर्याय सी. आता मित्रांनो सांगा, या ठिकाणी अक्षरांची पुनरावृत्ती झालेली दिसत नाहीये, तरी देखील अंशाभ्यस्त का आहे? तर या ठिकाणी दोन्ही शब्दाचा अर्थ एक असेल आणि ते शब्द एकमेकांना जोडले असतील तर त्या ठिकाणी त्याला अंशाभ्यस्त शब्द म्हटलं जातं, ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 3 पहा, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. मित्रांनो शुद्ध शब्द कसा ओळखायचा? तर या ठिकाणी सिंहासनमध्ये स ला पहिली वेलांटी असते, अनभिज्ञमध्ये या ठिकाणी आ नसून अ असतो आणि स्वाभाविकमध्ये स्वा असतो. तर मित्रांनो या ठिकाणी हे तिन्ही शब्द चुकलेले आहेत आणि पर्याय डी शिपाई हा शब्द बरोबर लिहिलेला आहे, म्हणून आपलं उत्तर असेल पर्याय डी. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. मित्रांनो या ठिकाणी पहा अशुद्ध ओळखायचा आहे. चमत्कार बरोबर आहे, चिरंजीव बरोबर आहे, निर्भय बरोबर आहे, पण या ठिकाणी प्रावीण्याचं प्रवीण्य असं लिहिलेलं आहे, म्हणजे या ठिकाणी प्रा असायला हवं होतं परंतु प्र आलेला आहे, म्हणून म्हणजे हे चुकलेलं आहे, म्हणजेच पर्याय ए आपलं उत्तर आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 5, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणतो? आता मित्रांनो आपल्या तोंडावाटे ज्या मूलध्वनी निघतात त्यांना आपण काय म्हणतो? वर्ण म्हणतो. ही व्याख्या आपण सुरुवातीपासून पाहत आलोय, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय बी. तर मित्रांनो अक्षर म्हणजे काय? याचा कधीही नाश होत नाही असं अक्षर. आणि व्यंजन म्हणजे काय मित्रांनो? जेव्हा वर्णाचा उच्चार करताना त्यापुढे एखादा स्वर जोडायला लागतो तेव्हा त्या वर्णाचा पूर्ण उच्चार होतो, त्याला काय म्हणायचं? व्यंजन म्हणायचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6, गटात न बसणारा वर्ण ओळखा. आता मित्रांनो क ख ग एका गटातील आहेत आणि फ वेगळ्या गटातील आहे, म्हणून फ आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 7, उल्लंघन या शब्दातील संधीचा विग्रह खालील पर्यायातून ओळखा. आता मित्रांनो उल्लंघनमध्ये कोणते दोन शब्द आलेले आहेत? तर उत आणि लंघन हे दोन शब्द आलेले आहेत, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय डी. तर मित्रांनो या ठिकाणी काय होतं, त ची व्यंजन संधी आहे ते एक विशिष्ट व्यंजन संधी आहे. या ठिकाणी काय होतं तर त पुढे जर ट आला किंवा ठ आला तर त्याचं काय होतं, तचं रूपांतर ट मध्ये होतं. याच प्रकारे या ठिकाणी देखील त पुढे ल आल्यानंतर तचं रूपांतर आहे ते ल मध्ये झालेलं आहे, म्हणून या ठिकाणी उत अधिक लंघन बरोबर उल्लंघन झालेलं आहे. ठीक आहे. या ठिकाणी ही काय व्यंजन संधी आहे आणि याला काय म्हणायचं, त व्यंजन संधी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 8, खारट शब्दाची जात ओळखा. मित्रांनो खारट काय दाखवतंय? एखाद्या पदार्थाचा गुणधर्म दाखवतंय आणि गुणधर्म दाखवणाऱ्याला काय म्हणायचं? गुणवाचक विशेषण म्हणजेच विशेषण म्हणायचं. या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय सी. प्रश्न क्रमांक 9, मुंबई हे शहर कापड निर्मितीत अग्रेसर आहे या वाक्यातील मुंबई हे कोणते नाम आहे? आता मित्रांनो या ठिकाणी पहा मुंबई हे शहर, शहर काय सामान्य नाम आहे आणि त्यासाठी मुंबई हे काय आलेलं आहे? विशेष नाम आलेलं आहे, म्हणून आपलं उत्तर काय? पर्याय डी. एखाद्या विशिष्ट ठिकाणाला, विशिष्ट व्यक्तीला, विशिष्ट पदार्थाला दिलेलं नाव असतं त्याला काय म्हणायचं? विशेष नाम म्हणायचं. आणि एका विशिष्ट गुणधर्माच्या समूहाला नाव दिलं असेल तर सामान्य नाम म्हणायचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 10, खालील शब्दातून एकवचनी शब्द ओळखा. आता मित्रांनो लाटा अनेक वचन, चांदण्या अनेक वचन, खाटा अनेक वचन. ठीक आहे. यांचे एकवचन काय आहेत? लाट, चांदणी आणि खाट. तर मित्रांनो या ठिकाणी एकवचनामध्ये कोणता शब्द आलेला आहे? पर्याय 1 झरा. ठीक आहे, ऑप्शन ए आपलं उत्तर आहे.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11, विधाता या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? आता या ठिकाणी पहा विधाता या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप काय असतं? विधात्री असं असतं. या ठिकाणी विधात्री कुठं आले का? नाही आलेलं, म्हणजे आपलं उत्तर काय असलं पाहिजे? पर्याय डी यापैकी नाही.
प्रश्न क्रमांक 12, वाक्यात सर्वनामाचा वापर अशा वेळी केला जातो. आता मित्रांनो सर्वनामाची व्याख्या काय आहे? वाक्यामध्ये नामाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी नामाऐवजी वापरण्यात येणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? सर्वनाम म्हणतात. म्हणजे या ठिकाणी पुनरावृत्ती म्हणजे द्विरुक्ती आणि नामाच्या ऐवजी वापरण्यासाठी हे दोन्ही पर्याय बरोबर आहेत. म्हणून आपलं उत्तर काय आहे? पर्याय सी 1 व 2 दोन्ही बरोबर. प्रश्न क्रमांक 13, हिरवे हिरवे गार गालीचे या ओळीतील विशेषणाचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, गालीचा कसा आहे? हिरवा आहे. ठीक आहे, म्हणजे काय गालीच्याचा गुणधर्म दाखवला जातोय, म्हणजेच हे काय गुणवाचक विशेषण आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय सी गुणवाचक विशेषण. प्रश्न क्रमांक 14, मरावे परी कीर्तिरूपी उरावे अधोरेखित शब्द हा कोणत्या उभयान्वयी अव्यय आहे? आता मित्रांनो या ठिकाणी परी हा शब्द का आलेला आहे? तर या दोन्हीपैकी कोणती तरी एक गोष्ट न्यून आहे हे दाखवण्यासाठी आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी परी हा कोणत्या प्रकारचा उभयान्वयी अव्यय आहे? तर ते मित्रांनो न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय आहे, कारण या ठिकाणी हे दाखवतंय की या दोन्हीपैकी कोणती तरी एक गोष्ट न्यून आहे, म्हणजे कमी दर्जाची आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय डी. प्रश्न क्रमांक 15, मला हा डोंगर चढवतो या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता मित्रांनो प्रयोग ओळखताना आपण काय करतो? जर कर्त्याच्या लिंगवचनानुसार क्रियापदाचं रूप बदललं तर कर्तरी प्रयोग, कर्माच्या लिंगवचनानुसार बदललं तर कर्मणी प्रयोग, आणि दोन्हीनुसार नाही बदललं तर भाव्य प्रयोग. मग या ठिकाणी पहा, मला हा डोंगर चढवतो यामध्ये मला हा कोण आहे? कर्ता आहे, डोंगर कर्म आहे आणि चढवतो हे क्रियापद आहे. मग या ठिकाणी मला चढवतो, तिला चढवतो, त्यांना चढवतो, या ठिकाणी कर्त्याचं वचन किंवा लिंग बदललं तरी काही फरक पडत नाहीये. मग कर्माचं बदलूया, एका डोंगराचे दोन डोंगर करूया. मला हे दोन डोंगर चढवतात, एक चढवतो आणि दोन चढवतात, म्हणजे या ठिकाणी क्रियापदाचं स्वरूप बदलतंय, म्हणजे या ठिकाणी कर्मणी प्रयोग आहे. मग या ठिकाणी चढवतो हे कोणत्या प्रकारचं क्रियापद आहे? तर मित्रांनो हे शक्य क्रियापद आहे, कारण यामधून कर्त्याचं सामर्थ्य दाखवलं जात आहे. मग या ठिकाणी हा प्रयोग कोणता असेल? शक्य कर्मणी असेल, म्हणजेच पर्याय बी आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 16, गवताची गंजी तर तारकांचं काय? आता मित्रांनो गवतांच्या समूहाला किंवा गवत ज्या ठिकाणी साठवलं जातं त्याला काय म्हणायचं? गंजी म्हणायचं. त्याचप्रकारे जर ताऱ्यांचा समूह होता तर त्याला काय म्हणायचं? पुंज म्हणायचं. मग या ठिकाणी आपलं उत्तर काय आहे? पर्याय सी पुंज. ठीक आहे, तारकांचा पुंज असतो. प्रश्न क्रमांक 17, कुत्रे भुंकणे तर साप काय? मित्रांनो कुत्रा भुंकतो, त्याचबरोबर हत्ती चित्कारणे, भुंगा गुंजारव, उंदीर चीची आणि साप फुतकारणे, म्हणजे पर्याय डी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 18, नम्र या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो नम्र विरुद्धार्थी कोणता? उद्धट, पर्याय बी. ठीक आहे. विनम्र, विनय दोन्ही याचे समानार्थी किंवा जवळचे शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 19, क्षीर या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. मित्रांनो काय असतो? क्षीर म्हणजे काय? दूध. मग या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय डी. याचा आणखी एक समानार्थी शब्द आहे पय. या ठिकाणी लक्षात ठेवा, क्षीर, पय आणि दूध हे तीन काय समानार्थी शब्द आहेत.
विद्यार्थी मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण पोलीस भरतीचे प्रश्न पाहत आहोत त्याच प्रकारचं स्पष्टीकरण आणि त्याच प्रकारचे प्रश्न स्वतः वेळ लावून सोडवण्यासाठी आपल्याकडे एक टेस्ट सिरीज देखील आहे, ज्यामध्ये आपण फक्त 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिका तुम्हाला देत आहोत. तर मित्रांनो, यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं पूर्ण स्पष्टीकरण आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर ज्या प्रकारे आपण या ठिकाणी सांगत आहोत, पूर्ण माहिती देत आहोत, त्याच प्रकारची माहिती आपल्या बोलीभाषेमध्ये आपण त्या प्रश्नपत्रिका सिरीजमध्ये दिलेली आहे. त्यामुळे जर तुमचा पेपर अजून झालेला नाहीये किंवा तुम्ही पुढच्या भरतीसाठी तयारी करत आहात तर फक्त 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिका मिळवण्याची संधी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आम्हाला टेलिग्रामवर मेसेज करायचा आहे आणि मेसेज केल्यानंतर तुम्हाला आमच्याकडून डेमो प्रश्नपत्रिका अगदी फ्री दिली जाईल. त्याचबरोबर जर तुम्हाला डेमो प्रश्नपत्रिका योग्य वाटली आणि याच प्रकारचे प्रश्न येतात असं वाटलं तर तुम्ही फक्त 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिका खरेदी करू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 20, गटात न बसणारे शब्द ओळखा. रमा, इंदिरा, निशा, कमला. मित्रांनो, रमा म्हणजे लक्ष्मी, इंदिरा म्हणजे लक्ष्मी, कमला म्हणजे देखील लक्ष्मी, ठीक आहे. परंतु निशा म्हणजे काय? रात्र. मग या ठिकाणी हे तिन्ही लक्ष्मी संबंधित आहेत, तर रात्र म्हणजे निशा, म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय सी ह्या गटात बसत नाही. प्रश्न क्रमांक 21, खालील चिन्हांपैकी अर्धविराम कोणता? मित्रांनो, प्रश्नचिन्ह, उद्गाराचे चिन्ह, अर्धविराम आणि अपूर्णविराम. मग या ठिकाणी आपलं उत्तर काय आहे? पर्याय सी अर्धविराम असा असतो. ठीक आहे. मग मित्रांनो, अर्धविरामाचा वापर का करतात? तर वाक्य संपलेलं नसतं, परंतु या ठिकाणी विश्रांती घ्यायची असते, तेव्हा अर्धविराम वापरला जातो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 22, तोफेच्या तोंडी देणे या वाक्यप्रचाराचा योग्य पर्याय शोधा. मित्रांनो, तोफेच्या तोंडी देणे म्हणजे काय? तर संकटात टाकणे किंवा संकटात लोटणे, म्हणजे पर्याय बी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 23, खालीलपैकी षष्टी विभक्तीचे एकवचनी प्रत्यय कोणते? आपण आपल्या प्रत्येक प्रश्नसंचामध्ये आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये यावर एकतरी प्रश्न पाहिलेला आहे, विभक्तीचे प्रत्यय कोणते आहेत आणि काय काय आहेत. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, षष्टीचे एकवचनाचे प्रत्यय आहेत चा, ची, चे आणि अनेक वचनातील आहेत चे, च्या, ची. मग या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय सी चा, ची, चे. सलाते द्वितीया आणि चतुर्थी, उन्हून पंचमी आणि नेयशी तृतीया. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 24, एखाद्या शब्दावरती लिंग, वचन, विभक्तीचा परिणाम होत असेल तर त्याला डॅश डॅश म्हणतात. आता मित्रांनो, एखाद्या शब्दावर विभक्तीचा, लिंगाचा किंवा वचनाचा परिणाम होतोय म्हणजे काय होतंय? त्या शब्दाचं रूप बदलतंय म्हणजे काय? बदल होतोय. आणि बदल होण्याला संस्कृतमध्ये काय म्हटलं जातं? विकार होणे म्हटलं जातं. मग या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय सी विकार होणे. आता मित्रांनो, ज्या शब्दामध्ये बदल होतो त्याला काय म्हणायचं? विकारी शब्द. आणि ज्यामध्ये बदल होत नाही त्याला अविकारी शब्द. मग मित्रांनो, नाम, सर्वनाम, विशेषण हे काय आहेत? विकारी शब्द आहेत. तर अव्यय जी आहेत ते काय आहेत? अविकारी आहेत.
प्रश्न क्रमांक 25, जळू या शब्दाचा अनेकवचनी शब्द शोधा. मित्रांनो, जळूचा अनेकवचनी शब्द होतो जेव्हा त्याला वा प्रत्यय लागतो, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय सी जळवा. ठीक आहे, एक जळू अनेक जळवा. प्रश्न क्रमांक 26, लिंगानुसार बदलणारी सर्वनामे कोणती? मित्रांनो, ही सर्वनामे कोणती असतात? ज्यांचं रूप लिंगानुसार बदलतं, म्हणजेच तो, ती, ते, हा, ही, हे, त्याचबरोबर जो, जी, जे, हे तिन्ही आहेत ती पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुंसकलिंगी या तिन्ही लिंगामध्ये वेगवेगळी असणारी सर्वनाम आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय ए. तर या ठिकाणी पहा, पर्याय बी मध्ये दिसतंय ती हे लिंगानुसार बदलणार आहे, परंतु मी हे पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुंसकलिंगी सर्वांसाठी एकच असतं. त्याचप्रमाणे आम्ही आणि तू हे तिन्ही लिंगासाठी एकसारखं असेल, म्हणजे हे बदलत नाहीये, तर पर्याय एक मधील बदलतात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 27, पुढील शब्दापासून विशेषण तयार करा. शास्त्र. मित्रांनो, शास्त्रापासून काय तयार होतं? शास्त्रीय, म्हणजे बी हे विशेषण आहे. तर मित्रांनो, शास्त्रीय हे त्यापासून बनलेलं काय एक नाम आहे. प्रश्न क्रमांक 28, आजारी माणसाला आता थोडे बसवते या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो, या ठिकाणी बसवते हे क्रियापद आहे आणि बसवते, बोलवते, करवते ही क्रियापद आहेत ती शक्य क्रियापद आहेत, म्हणजेच व्यक्तीच्या शरीरामधील किंवा व्यक्तीमधील सामर्थ्य दाखवतात, काम करण्याची क्षमता दाखवतात. मग मित्रांनो, या ठिकाणी बसवते आलेलं आहे म्हणजे हे काय आहे? शक्य क्रियापद आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय ए. शक्य क्रियापद काय करतात तर व्यक्तीच्या अंगातील ते काम करण्याचे सामर्थ्य किंवा ती गोष्ट करण्याचे सामर्थ्य दाखवतात. प्रश्न क्रमांक 29, मार्च नंतर एप्रिल महिना येतो, अधोरेखित शब्दाची जात कोणती? आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, नंतर हा शब्द मार्च या शब्दाला जोडलेला आहे आणि तो काय दाखवतोय तर इतर वाक्याशी त्याचा संबंध दाखवतोय, म्हणजेच मार्चचा इतर वाक्याशी असलेला संबंध दाखवतोय. आणि मित्रांनो, म्हणून हे काय शब्दयोगी अव्यय आहे, म्हणजे पर्याय बी आपलं उत्तर आहे. शब्दयोगी अव्यय काय असतं तर ते शब्दाला किंवा नामाला जोडून येतं आणि त्याचा म्हणजे त्या शब्दाचा किंवा नामाचा इतर वाक्याशी असलेला संबंध दाखवतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 30, कवी अधिक ईश्वर हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, कवीमध्ये शेवटचा वर्ण कोणता आहे? ई आहे. ठीक आहे, क व अधिक ई कवी होतात, म्हणजे ई हा शेवटचा वर्ण आहे आणि दुसऱ्या शब्दाचा म्हणजे ईश्वरमधील पहिला वर्ण काय आहे? ई आहे. आणि या ठिकाणी दोन्ही वर्ण ई असल्यामुळे या ठिकाणी कोणती संधी असणार आहे? स्वर संधी असणार आहे, म्हणजे पर्याय ए आपलं उत्तर आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, याच्या पुढे जाऊन काय विचारलं जाईल, कोणत्या प्रकारची संधी आहे किंवा कोणत्या प्रकारची स्वर संधी आहे.
तर या ठिकाणी दोन स्वर एकत्र येऊन दीर्घ स्वर तयार होतोय, म्हणून या ठिकाणी ही दीर्घत्व संधी आहे. प्रश्न क्रमांक 31, समर्थ रामदास स्वामी यांची समाधी कोठे आहे? मित्रांनो समर्थ रामदास स्वामी यांचं पूर्ण नाव काय? नारायण सूर्याजी ठोसर. जन्म कुठे? जालना जिल्ह्यातील जांब या ठिकाणी. आणि मृत्यू कुठे? सज्जनगड या ठिकाणी, साताऱ्यातील सज्जनगड या ठिकाणी. आणि या ठिकाणी त्यांची समाधी आहे. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? पर्याय सी सज्जनगड या ठिकाणी समर्थ रामदासांची समाधी आहे. मित्रांनो त्यांचे साहित्य रचना लक्षात ठेवा, दासबोध आणि मनाचे श्लोक. प्रश्न क्रमांक 32, संधी ओळखा महेंद्र. या ठिकाणी मित्रांनो पहा, मही अधिक इंद्र महेंद्र शब्द तयार होतो. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय ए मही अधिक इंद्र. प्रश्न क्रमांक 33, एका पाठोपाठ येणाऱ्या दोन वर्णांपैकी पहिला वर्ण हा जेव्हा व्यंजन असतो व दुसरा वर्ण स्वर किंवा व्यंजन असतो तेव्हा होणारी संधी म्हणजे व्यंजन संधी असते. म्हणजे पर्याय सी आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो यामध्ये काय होतं तर दोन शब्द एकत्र येतात. संधीमध्ये काय होतं, दोन शब्द एकत्र होतात आणि नवीन शब्द तयार होतो. जर त्या पहिल्या शब्दाचं शेवटचं अक्षर हे व्यंजन असेल आणि दुसऱ्या शब्दाचं पहिलं अक्षर हे स्वर असेल तर होणारी संधी कोणती असते? व्यंजन संधी असते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 34, घोडा जलद पळतो या वाक्यातील जलद या शब्दाची शब्दार्थी ओळखा. मित्रांनो या ठिकाणी पहा, घोडा जलद पळतो या ठिकाणी घोडा कसा पळतो विचारलं तर जलद हे उत्तर येईल. मग या ठिकाणी जलद हे काय आलेलं आहे? क्रियाविशेषण अव्यय आलेलं आहे. म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर असेल. या ठिकाणी जलद हा शब्द काय दाखवतोय? पळण्याची क्रिया दाखवतोय, म्हणून या ठिकाणी क्रियाविशेषण अव्यय आहे. प्रश्न क्रमांक 35, दोन संख्यांचा गुणाकार 1440 आहे, त्यांचा मसावी 12 आहे तर लसावी किती? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, दोन संख्यांचा गुणाकार आणि मसावी आपल्याला दिलेला आहे. मग आता मित्रांनो या ठिकाणी दोन संख्यांचा गुणाकार असतो तो काय असतो लक्षात ठेवा, दोन संख्यांचा गुणाकार आहे तो त्या दोन संख्यांच्या लसावी आणि मसावीच्या गुणाकारा इतका असतो. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, दोन संख्यांचा गुणाकार 1440 आहे. ठीक आहे, आणि त्याचा मसावी आपल्याला दिलेला आहे की ते 12 आहे आणि लसावी x मानूया. ठीक आहे, मग x बरोबर काय येईल? 1440 भागिले 12. मग या ठिकाणी 12 एके 12, 12 दुने 24 आणि 0 म्हणजे 120. म्हणजे त्याचा लसावी किती आला? 120 आला. ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. एक गोष्ट लक्षात ठेवायची की ज्या दोन संख्यांचा लसावी मसावी आहे आपल्याकडं त्या दोन संख्यांचा गुणाकार हा त्या दोन संख्यांच्या लसावी आणि मसावीच्या गुणाकारा इतका असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 36, मीना जवळील 1300 रुपये रक्कम 10% दराने किती वर्षात 4 पट होईल? आता मित्रांनो या ठिकाणी रक्कम दिलेली आहे 1300, दर दिलेला आहे 10% आणि आपल्याला वर्ष काढायचे आहे. ठीक आहे. मग या ठिकाणी व्याज किती व्हायला पाहिजे? मग आता या ठिकाणी मुद्दल आहे ते 4 पट होतंय. ठीक आहे. मग या ठिकाणी व्याज किती पाहिजे? तर 1300च्या 3 पट व्याज पाहिजे. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी व्याज किती होणार आहे? 1300 गुणिले 3 बरोबर 3900 रुपये व्याज असेल तर 1300 4 पट होईल. ठीक आहे. सरळ व्याज बरोबर मदक भागिले 100. सरळ व्याज आपल्याला दिलेलं आहे 3900, मुद्दल किती 1300, म्हणजे म 1300 गुणिले द 10% गुणिले कालावधी आपल्याकडे नाहीये म्हणून आपण काय करायचं आहे एक्स मानायचं आहे. ठीक आहे, भागिले 100. या फॉर्म्युलामध्ये वापरा आता किमती, 0ला 0 गेला, 0ला 0 गेला, किती राहिलं 3900 बरोबर 13 गुणिले 10 गुणिले एक्स, म्हणजेच 3900 बरोबर 130 गुणिले एक्स. मग एक्सची किंमत करायला काय करायला लागेल, 130 आहे ते फिरून इकडे जाईल आणि भागिले होईल, म्हणजेच एक्स बरोबर 3900 भागिले किती 130, 0ला 0 गेला, 13 त्रिक 39, म्हणजेच एक्स बरोबर किती आलं 30 आलं. ठीक आहे, एक्स बरोबर 30 म्हणजेच कालावधी किती आहे 30 वर्ष, मग 30 वर्षामध्ये 1300 रुपयाचे किती होतील 5200 रुपये होतील. ठीक आहे, ऑप्शन ए आपलं उत्तर असेल, 30 वर्ष कालावधी लागेल. प्रश्न क्रमांक 37, खालीलपैकी कोणत्या संख्येला 9 ने पूर्ण भाग जात नाही? मित्रांनो भागाकार करून पाहायचा आहे आणि उत्तर काढायचं आहे. या ठिकाणी पहा 900 झाला पूर्ण भाग जात नाही, ऑप्शन डी आपलं उत्तर असणार आहे. साधा भागाकार करायचा आहे आणि पूर्ण भाग जात नसेल तर उत्तर लिहायचं आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 38, 10 विद्यार्थी 10 प्रकल्प 10 दिवसात पूर्ण करतात तर एक प्रकल्प एक विद्यार्थी किती दिवसात पूर्ण करेल? आता मित्रांनो 10 विद्यार्थ्यांना 10 प्रकल्प पूर्ण करण्यास 10 दिवस लागतात. ठीक आहे, म्हणजे एक विद्यार्थी आहे तो 10 दिवसामध्ये एक प्रकल्प पूर्ण करतोय, म्हणजे त्या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल, एक विद्यार्थी एक प्रकल्प आहे तो 10 दिवसामध्ये पूर्ण करेल, ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 39, चौरसाची परिमिती 84 सेमी आहे तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ किती असेल? आता मित्रांनो चौरसाच्या परिमिती सूत्र काय आहे, 4 गुणिले बाजू. मग या ठिकाणी आपल्याला बाजू काढायची तर काय करायला लागेल, परिमिती भागिले 4 केलं पाहिजे, म्हणजेच चौरसाची बाजू बरोबर परिमिती 84 भागिले 4 किती आलं 21. 21 काय झालं बाजू झाली. मग चौरस क्षेत्रफळ बरोबर काय असतं, सूत्र काय आहे, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग, म्हणजेच 21चा वर्ग किती येतो 441, म्हणजेच ऑप्शन ए 441 चौरस सेंटीमीटर हे आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 40, 7चा वर्ग आणि 13चा घन यांची बेरीज किती? आता मित्रांनो 7चा वर्ग आपल्याला माहित आहे 49, 13चा घन माहित आहे का? माहित नसेल तरी काय करायचं, 13 गुणिले 13 गुणिले 13 किंवा 169 म्हणजे 13चा वर्ग गुणिले 13 करायचं, आपल्याला घन मिळेल. 13चा घन किती येतो 49 अधिक 2197, बेरीज किती होणार आहे 2246, म्हणजेच ऑप्शन डी आपलं उत्तर असणार आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 41, एका वर्तुळाची त्रिज्या 7 सेमी असल्यास त्याचे क्षेत्रफळ किती असेल? आता मित्रांनो त्रिज्या 7 सेमी आहे, क्षेत्रफळ काढायचं आहे. वर्तुळ क्षेत्रफळ सूत्र काय असतं, पाय आर वर्ग. वर्तुळ क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग, पायची किंमत किती 3.14 गुणिले आर किती आहे या ठिकाणी 7 आहे, 7चा वर्ग. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा सोडून पाहायचं, मग 7चा वर्ग किती 49 गुणिले 3.14 हे आपलं उत्तर असणार आहे. मग किती येते उत्तर 153.86 येते. 153.86 आहे का या ठिकाणी? 153.86 म्हणजेच काय 154 चौरस सेंटीमीटर असं आपण म्हणू शकतो. म्हणजेच ऑप्शन ए आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 42, एका वर्गातील 39 मुलांचे सरासरी वय 17 वर्षे आहे. त्यात वर्गशिक्षकाचे वय मिळवल्यास त्यांच्या वयाचे सरासरी 18 वर्षे होते. तर वर्गशिक्षकाचे वय किती? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, 39 जणांचं सरासरी वय 17 आहे, म्हणजे एकूण वय किती आहे? 39 गुणिले 17 एकूण वय होणार आहे. एकूण वय किती झालं मग? 39 गुणिले 17 बरोबर 663. आता मित्रांनो शिक्षकाचं वय मिळवलं म्हणजे एकूण 40 जणांचं वय झालं, गुणिले किती वय किती आहे सरासरी 18, म्हणजे 40 गुणिले 18 बरोबर काय होणार आहे? शिक्षकांसहित वय होणार आहे, म्हणजेच 40 गुणिले 18 बरोबर 720. आता मित्रांनो या ठिकाणी काय झालेलं आहे, यामध्ये शिक्षकाशिवाय वजन आहे, सॉरी यामध्ये शिक्षकाशिवाय वय आहे आणि यामध्ये शिक्षकासहित वय आहे. मग या ठिकाणी शिक्षकाचं वय काढायचं असेल तर काय करावं लागेल, 720 मधून 663 वजा करायचं, म्हणजे आपल्याला शिक्षकाचं वय मिळेल. किती येतं? 720 वजा 663 बरोबर 57, म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 43, 25 गुणिले 3 वजा 70 वजा 12. आता मित्रांनो या ठिकाणी बॉडमास रूल वापरायचाच आहे. पहिल्यांदा कंस, नंतर भागाकार, नंतर बेरीज, नंतर वजाबाकी. मग या ठिकाणी पहा 25 गुणिले 3 75 वजा 70 वजा 12 किती येतं? 70 वजा 12 बरोबर 58. ठीक आहे, म्हणजेच 75 वजा 58 हे आपलं उत्तर असणार आहे. किती येतं? 75 वजा 58, 15तनं 8 गेलं 7 आणि 7तनं 5 गेला 1, 17, म्हणजेच ऑप्शन डी आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 44, भाऊ व बहीण यांच्या वयाचे गुणोत्तर 1:3 आहे. बहिणीचे वय 30 वर्षे असेल तर भावाचे वय किती? आता मित्रांनो गुणोत्तर पहा, 1:3 म्हणजे 1/3 बरोबर भावाचं वय किती आहे? 1 आहे, मुलीचं वय 3 आहे, बहिणीचं वय 3 आहे. मग या ठिकाणी भावासाठी काय करूया, x मानूया, बहिणीचं वय दिलेलं आहे किती आहे? 30. यामध्ये सोडवा. आता x ची किंमत काढण्यासाठी काय करावं लागेल, 30 इकडे जाईल गुणाकारामध्ये, म्हणजेच x बरोबर 30 भागिले 3 किती आलं? 10. म्हणजेच x बरोबर 10 आलं, म्हणजेच भावाचं वय किती आहे? x आहे, म्हणजेच 10 आहे. ऑप्शन सी आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 45, 25, 75, 100 या संख्येचा लसावी काढा. मित्रांनो लसावी म्हणजे काय, अशी लहानात लहान संख्या ज्या संख्येला या तिन्ही संख्येने भाग जाईल. मग या ठिकाणी पहा 25 गुणिले 12, 25 गुणिले 12 300, 75 गुणिले 4 300, 100 गुणिले 3 300, म्हणजे 3ला म्हणजे 300ला या तिन्ही संख्येने भाग जातो आणि ही लहानात लहान आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन ए 300 हा 25, 75 आणि 100चा लसावी आहे. प्रश्न क्रमांक 46, संजयचा पगार 10% कमी केला, पुन्हा काही दिवसांनी पगार 10% घट केली तर त्याच्या मूळ पगारात शेकडा किती घट झाली? तर मित्रांनो या ठिकाणी पहा, सुरुवातीला पगार किती होता समजूया आपण, 100 होता, 10% घट केली म्हणजे 10 रुपये कमी केले, किती झाला? 90 झाला. ठीक आहे. आता मित्रांनो 90 मध्ये देखील 10% घट झाली म्हणजेच 90 10% किती? 9, म्हणजे 90 वजा 9, ठीक आहे, म्हणजे किती झाला?
90 वजा 9 81, म्हणजे एकूण घट किती झालेली आहे? 100 वजा 81, म्हणजेच 100 वजा 81 बरोबर किती? 19 रुपये. 19 रुपये घट झाली, म्हणजेच 1900 100चे किती टक्के आपल्याला काढलं पाहिजे? 1900 100चे किती टक्के आहे? 19 गुणिले 19 भागिले 100 गुणिले 100, शून्याला शून्य गेलं, शून्याला शून्य गेलं, म्हणजेच 19% आहे. 19 हे 100चं 19% आहे, म्हणून 19% घट झालेली आहे, म्हणजेच ऑप्शन बी आपलं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, काय उत्तर आलेलं आहे? ऑप्शन बी. हे सोडा. प्रश्न क्रमांक 48, खुर्चीला टेबल म्हटले, टेबलाला पेन म्हटले, पेनाला वही म्हटले, वहीला पुस्तक म्हटले, तर बसण्यासाठी कशाचा वापर कराल? मित्रांनो आपण कशावर बसतो? खुर्चीवर बसतो. आणि खुर्चीला काय म्हटलेलं आहे? टेबल म्हटलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी आपण टेबलावर, म्हणजे या ठिकाणी आपण टेबलावर बसणार आहोत, म्हणजेच ऑप्शन बी आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 49, हौसाबाई सदूच्या सासूबाई आहेत, तर सदूची मुलगी हौसाबाईच्या मुलाची कोण? आता मित्रांनो हौसाबाई सदूची सासूबाई आहे म्हणजेच काय आहे? सदूच्या बायकोची आई आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, सदूची मुलगी ही कोण असेल? हौसाबाईची नात असेल. आणि सदूच्या हौसाबाईच्या मुलाची म्हणजेच सदूच्या मेहुण्याची कोण असणार? भाची असणार आहे, म्हणजेच ऑप्शन बी आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 50, खाली दिलेल्या अक्षरगटापैकी विसंगत अक्षरगट ओळखा. B E H K G J M P T W Z C H J M O. या ठिकाणी पहा, बी डी सोडलं, सी सोडलं, ठीक आहे, सी सोडलं, डी सोडलं, ई आलं. ई नंतर एफ आणि जी सोडलं, एच आलं. एच नंतर आय आणि जे सोडलं की आलं. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा जी साठी पण जी नंतर एच आणि आय सोडलं जे, के आणि एल सोडलं एम, एन आणि ओ सोडलं पी. ठीक आहे, हे दोन्ही एकसारखे आहेत. मग या ठिकाणी फक्त संदर्भ लावायचा आहे की काय आहे, एक अक्षर त्याच्यानंतर दोन अक्षर सोडली आणि त्याच्यानंतर पुढचं अक्षर. ठीक आहे, याप्रमाणे घ्यायचं आहे. मग या ठिकाणी टी नंतर दोन अक्षर सोडली, यू आणि व्ही सोडलं डब्ल्यू येतं बरोबर, डब्ल्यू नंतर दोन अक्षर सोडली, एक्स वाय सोडलं झेड आलं, झेड नंतर दोन अक्षर सोडली, ए आणि बी सोडलं सी आलं. ठीक आहे, म्हणजे हे देखील बरोबर आहे. मग हे तिन्ही एका गटातील आहेत, म्हणजेच ऑप्शन डी एका गटातील नसेल. मग या ठिकाणी काय होतंय, एच नंतर आय सोडलं की लगेच जे येतं. ठीक आहे, जे नंतर के आणि एल सोडलं की एम येतं आणि एम नंतर एन सोडलं की होतं ओ येतं. म्हणजे या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी दोन अक्षर सोडले आहेत, परंतु ऑप्शन डी मध्ये एक अक्षर सोडून क्रम लिहिलेला आहे, म्हणजे ऑप्शन डी हा विसंगत आहे. ठीक आहे,
तर विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. अपेक्षा आहे की व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आणि व्हिडिओमधील सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला व्यवस्थित समजली असतील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओमधील माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच आपले जे कोणी मित्रमैत्रिणी पोलीस भरतीसाठी आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून 2024 मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करण्यासाठी तसेच इतर स्पर्धा परीक्षांचा सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर
पोलीस भरतीसाठी आवश्यक असणारे प्रश्नोत्तरे दररोज सोडवण्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर अपडेट्स यांची माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.